मित्रांनो बघा, बरेच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर वनरक्षकची भरतीबद्दल बोला, वनरक्षकची भरती निघालीच पाहिजे, कारण की पोलीस भरती डबल निघते आहे. त्यात त्यात आता वनसेवकचे बारा हजार म्हणजे तेरा हजार पदे वनसेवकचे निघत आहेत, वनरक्षकची भरती का निघत नाही? वनरक्षक वनसेवक म्हणजे काय की बाई नवीन ते तिथे जे आरमध्ये म्हटलेले की नवीन पद निर्माण केलं बा आम्ही, हे आता वनसेवकचं नवीन पद निर्माण केलेलं आहे, ते बारा हजार तीनशे जागा, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा, असं भरपूर काही त्याच्यात. आणि पण एवढी मोठी पी डी एफ आहे की काही विद्यार्थ्यांना, गावाकडच्या विद्यार्थ्यांना कळत नाहीये ते हे नक्की काय आहे, वनसेवकचं काम काय आहे, वनसेवकला पगार किती, वनसेवकचं शिक्षण काय आहे. तर माझे प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले लक्ष द्या, जोही कोण नवीन असेल पहिले व्हिडिओ बघ दादा, कशा पद्धतीने व्यवस्थित समजून सांगतो वनसेवक काय प्रकार आहे आणि वनरक्षक भरतीबद्दल पण बोलतो, कशा पद्धतीने काय ते पण बोलतो. पूर्ण व्हिडिओ पहिले बघ दादा. आणि फॉरेस्ट भरतीबद्दल आपल्या चॅनलवरती तीनशे पन्नास प्लस व्हिडिओ आहेत आणि एका वर्षात अठ्ठेचाळीस हजार दोनशे फॉलोअर्स झालेले आहेत, का चांगलं काम असल्यामुळे. मग आता तुला ही जी बॅच आता तुम्ही बघताय ते आत्ताची बॅच आहे, दोन हजार चोवीसला आता यांची ट्रेनिंग संपते आहे. ही ही बॅच आहे नाशिकची. नाशिकला हे सर्व विद्यार्थी आहेत जे आत्ता सिलेक्शन झालेले आहेत वनरक्षकमध्ये. मग नाशिक विभागात हे आता यांची उद्या परवा पासिंग आउट आहे पी ओ पी. चला मग तुम्हाला एकदम बेस्ट आहे, वनसेवक म्हणजे काय ते पहिले समजून सांगतो, तर लक्ष द्या. चला सर्वात पहिले आता बघा जे आर मधूनच मी हे घेतलेलं आहे बरं का, लक्ष द्या, जे आर मधूनच घेतलेलं आहे. आता इथं बघा तुम्हाला रीड करून दाखवतो, फक्त एक थोडंसं नॉर्मल बघा, चेक करा. वन विभागात वनक्षेत्राचे संरक्षण, संवर्धन व व्यवस्थापनाच्या दृष्टीने वन विभागात क्षेत्रीय कामाकरिता वन क्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांच्यासोबत एक अतिरिक्त संवर्गाची आवश्यकता असल्याने वन विभागात वनसेवक ग्रुप ड, जे आपल्या बाकीच्या शिपाईच्या पद जागा असतात बघा, आरोग्य विभाग ग्रुप ड येते, ते वनरक्षक मधलं ग्रुप ड चं पद आहे. यस, आरोग्य विभागात आता ग्रुप डी मध्ये विद्यार्थी पास झाले ना, ते पद इथलं वनसेवक मधलं ग-, वन फॉरेस्ट मधलं ग्रुप ड सातव्या वेतन, इकडे लक्ष द्या, सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या नवीन संवर्गाची निर्मिती, तर लक्ष द्या, करून सदर संवर्गाची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे भरण्यात येतील. लक्ष द्या, याचा पगार पण सांगतो कशा पद्धतीने का. आता सर्वात पहिले वनसेवक म्हणजे हा फॉरेस्ट गार्ड जो व-, वनरक्षक असतो त्याच्यासाठी वनमजूर, याला आधी वनमजूर नाव होतं, काय होतं, वनमजूर. तर माझे प्रिय मित्रांनो, वनमजूरलाच आता त्यांनी वनसेवक नाव दिलेलं आहे, कारण की थोडंसं नावात त्यांनी चेंज केलं आहे की काम करताना एक वनसेवक म्हणून त्याचं नाव उल्लेख केला जाईल. एक मजूर शब्द हा थोडासा हे वाटत होत आहे म्हणून त्यांनी वनसेवक हे नाव दिलेलं आहे.
तर आता या वनसेवकाचे काम काय असतील, याला शिक्षण काय असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांची वयोमर्यादा काय असेल, हे भरपूर काही डाऊट आहेत. याच्यात तुम्हाला जास्त नाही थोडंसं इन्फॉर्मेशन प्रत्येक या आता या वनसेवक बद्दल टोटल इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहायची गरज येणार नाही. आता वनसेवकला शिक्षण आहे बारावी पास सांगितले त्यांनी, पहिले दहावी होतं. आताची भरती प्रक्रिया कशी आहे ते अजून डिक्लेअर केलेलं नाही, पण त्यांनी आता हे जागा मंजूर करून टाकल्या आहेत. मग आता याला बारावी पास आहे, हे काम काय? आता वनरक्षकच्या हाताखाली जे नर्सरी असतात फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या, तिथं पाणी वगैरे मारणे, जे फॉरेस्ट एरिया आहे तिथं काम आहे. म्हणजे वनरक्षक जो फॉरेस्ट वनरक्षक जो झालेला असतो, आता सर्वात पहिले बघा खालचं पद काय वनसेवक, त्याच्यानंतर आहे वनरक्षक, त्याच्यानंतर आहे वनपाल, अशा टप्प्याटप्प्याने पोस्टिंग आहे त्यांची. मग याच्यातून हे जो वनरक्षक हाताखाली काम आणि एकदम बेस्ट आहे, पगार बिगार लक्ष द्या कशा, कारण की जो एखादा गरीब विद्यार्थी कंपनीत बारा तेरा हजारावर काम करत असेल तर त्याला इथं पंचवीस ते अठ्ठावीस हजार पगार भेटतोय, तर खूप चांगले. एखादा जर विद्यार्थ्याला शिक्षण करायचंय पण परिस्थिती नाही घरची, तर त्या विद्यार्थ्यासाठी खूप काम छान आहे, कारण की तिथलं एवढं खूप लोडचं काम नाहीये, अभ्यास पण करू शकतो. अशा पद्धतीने वनसेवकचे काय फिजिकल फिजिकल घेतील फक्त किंवा मुलाखत किंवा बारावी असं काहीतरी कॅरेक्टर आहे, अजून तो डिटेलमध्ये तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. फक्त आजच मला एवढं सांगायचं आहे की बारा हजार जे वनसेवकच्या जागा निघणार आहेत तेरा हजार, तर प्रत्येक विद्यार्थ्याने तयारीत राहा, कारण की दादांनो गव्हर्नमेंट जॉब आहे, असं काही नाही, पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंट गव्हर्नमेंट जॉब आहे. आणि फक्त एक आहे, ज्याला कामाची लाज वाटेल त्या विद्यार्थ्याने फॉर्म भरायचा नाही, कारण की इथं कामाची लाज वाटू द्यावं लागणार नाही. जर ज्या विद्यार्थ्याने कामाची लाज वाटू दिली नाही त्याच्यासाठी बेस्ट आहे. पंचवीस ते अठ्ठावीस हजार पगार कोण बाहेर कंपनी प्रायव्हेट जॉब देणार नाहीये. त्याचा पगाराचं मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. बघा पगाराचं काय आहे, आता बघा त्याचा पगार बघा, वनसेवकाची वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या दरम्यान, त्याच्यामध्ये मूळ वेतन असणार आहे पंधरा हजार रुपये. लक्ष द्या, महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के म्हणजे सहा हजार नऊशे रुपये महागाई भत्ता असणार आहे. त्याच्यानंतर घर भाडे अठरा टक्के किंवा किमान छत्तीसशे रुपये, इकडे लक्ष द्या ऍड होणार आहे हा छत्तीसशे रुपये. त्याच्यानंतर स्थानिक पूरक भत्ता म्हणजे स्थानिक पूरक भत्ताचे नव्वद रुपये, वाहतूक भत्ता एक हजार रुपये आणि कायम प्रवास भत्ता वनरक्षक प्रमाणे वनरक्षक प्रमाणे इथं लक्ष द्या पंधराशे रुपये, एकूण अठ्ठावीस हजार रुपये नव्वद अठ्ठावीस हजार नव्वद रुपये पगार भेटणार आहे वनसेवकाला. समजते काय म्हणतोय मी? अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठावीस हजार नव्वद रुपये कुठली प्रायव्हेट कंपनी सुद्धा देणार नाही.
कोणताच प्रायव्हेट जॉब एवढा पगार देणार नाही. म्हणून कुठल्याही निगेटिव्ह विचार करायचा नाही. मी तुम्हाला वेळोवेळी सपोर्ट करणार, माहिती अजून माहिती टाकणार आहे आपल्या चॅनलवरती. इतक्या I am P तुम्हाला वनसेवकचे ते काम सुद्धा वेळ आले डायरेक्ट दाखवतो रिव्ह्यू घेऊन की काय काम करतो वनसेवक, एक डिटेलमध्ये दाखवणार आहे माझे प्रिय मित्रांनो. आणि वनरक्षक भरतीबद्दल प्रयत्न चालू आहेत आणि वनरक्षक भरती काढायला भाग पाडू आपण, फक्त थोडे दिवस थांबा. मी सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या कॉल रेकॉर्डिंग सर्व ऐकले आहेत, सर्व त्यांचे असे माझा बोल सर्व आहे, फक्त थोडं थांबा, मी तुम्हाला लवकरात लवकर याचे अपडेट देईल. फक्त काय अजून कुठल्याही परते भरतीचं काही नाही. आणि काही बऱ्याच जणांनी तो आर टी आर टी आयचा रिपोर्ट आहे की अठराशे सोळाशे काहीतरी जागा रिक्त आहे, त्या आर टी आयचा रिपोर्ट आहे, काहींनी त्याला जी आर म्हणून टाकलं की बा हा जी आर निघाला. जी आर अजून निघालेला नाहीये, तो आर टी आय टाकलेला आहे आपल्या विद्यार्थ्यांनी. आर टी आय मध्ये रिप्लाय आले. सुशील असे भरपूर आपले काही प्रिय मित्र सपोर्ट करता या भरतीसाठी, वनरक्षकची भरती निघावी आणि त्यासाठी मी पण मैदानात उतरेल, पण अजून ती वेळ आलेली नाही. नक्कीच मी त्या भरतीसाठी पाठपुरावा करेल आणि जे मागच्या भरतीला जेवढ्या विद्यार्थ्यांना सपोर्ट केलेला आहे तेवढा आता पण करेल. आणि तुम्हाला जर कोणी नवीन फॉलोअर असेल, जो बी मागच्या भरतीत सिलेक्शन झाला आहे त्याला विचारा R S academy Rahul सरांना ओळखतो का, कुठलाही विचारा, तो तुला शंभर टक्के सांगेल यस राहुल सर प्रत्येक ग्राउंडला अपडेट दिलेली आहे, राहुल सरांनी प्रत्येक ठिकाणी अपडेट दिलेली आहे. आणि राहुल सर आपल्याला या भरतीबद्दल डिटेल माहिती आणि या वनसेवक भरतीबद्दल अजून बऱ्याच जणांना संभ्रम आहे नक्की काय आहे. तर माझे प्रिय मित्रांनो थोडा वेळ वेट करा, आपल्या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण वनसेवकचे पूर्ण इन्फॉर्मेशन, काय कशा पद्धतीने काम, काय काम करावं लागेल, काय तुम्ही तयारीत राहा, कुठल्याही निगेटिव्ह विचार करू नका. ज्या विद्यार्थ्याचं बारावी शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, त्याला माहिती आहे बारावी ग्रॅज्युएशन काही नाही त्या विद्यार्थ्यासाठी. आणि अजून एक सांगतो याच्यात, ह्या बारा हजार तेरा हजार पदांपैकी तीन हजार प्लस वनरक्षक होणार आहेत. प्रमोशन होतं दर दहा दहा वर्षांनी प्रमोशन होतं. वनसेवकचं प्रमोशन होऊन दहा वर्षानंतर वनरक्षक होणार आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी एकोणाविसाव्या वर्षी जर वनसेवक म्हणून जरी लागला तो एकोणतीसाव्या वर्षी वनरक्षक म्हणून तो काम करेल. लक्ष द्या, वनरक्षक म्हणून काम करेल दहा वर्षात आणि वनरक्षकचा पगार उचलेल. म्हणजे वनरक्षकचा पगार दहा वर्षानंतर जो आता वनरक्षकच्या पस्तीस चाळीस हजार काय उचलत असेल तो पगार अजून त्याच्यानंतर वाढणार आहे. म्हणून इथे कुठेही निगेटिव्ह विचार करायचा नाही. जो पण गरीब असेल, प्रिय मित्रा लक्ष दे, परिस्थिती गरिबीची असेल तर आपण कुठल्याही या कामाला लाजायचं नाही. खूप त्याच्या पीएच डी झाले असेल, त्याला वाटलं असेल वनमजुरी मी मजुरीचं काम कसं करू शकेल, तर दादा तू अजून दुसऱ्या तयारीसाठी कर. पण ज्या विद्यार्थ्याला प्रयत्न करायचा असेल तर मी नक्कीच तुमच्यासोबत आहे आणि डिटेलमध्ये सर्व इन्फॉर्मेशन देईल. जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक कर दादा, हा सर तुम्ही इन्फॉर्मेशन सत्य देतात. आणि सबस्क्राईब करायचं असेल तर बिंदास करून ठेव, नसेल करायचं करू नको दादा. मी पण वेळोवेळी या वनरक्षक वनसेवक बद्दल टोटल इन्फॉर्मेशन देणार आहे आणि वनरक्षकच्या अपडेटचं पण देणार आहे. पण अजून कुठलाही एकदम ठोस पुरावा नसल्यामुळे मी तुम्हाला बोलत नाही. ज्या दिवशी माझ्याकडे ठोस पुरावा राहिला, हा कन्फर्म भरती आहे, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच पहिले डिटेल सांगेल. जसं मागच्या वेळेस महाराष्ट्रात एक नंबरला मी वनरक्षक भरतीबद्दल काम केलं, येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा तुमच्यासाठी एक नंबरच काम करेल. कितीही मेहनत घ्यायची वेळ आली तरी घेईल आणि तुम्हाला वेळोवेळी सपोर्ट करेल. परत सांगतो प्रिय मित्रांनो, काही डाऊट असेल तर कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंट वाचून मी रिप्लाय देईल. आणि या वनसेवक भरतीबद्दल आता तुम्हाला थोडीशी माहिती दिली, डिटेल पूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही ते वॉच करा, कारण का यूट्यूब ओपन केलं तर बघत राहा, कारण वनसेवक बद्दल काय माहिती येते आपल्याला. तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं तरी अतिउत्तम आहे, नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. कारण की एवढे जे अठ्ठेचाळीस हजार आहेत, मी कुठल्याच व्हिडिओमध्ये म्हणत नाही दादा फॉलो कर, फॉलो कर, सबस्क्राईब कर. आपल्याला माहिती आहे, आपण काम चांगलं करा, आपले कर्म चांगले करा, नक्कीच विद्यार्थी आपल्याला फॉलो करतील. आणि आपण आपण चांगलं काम केल्यावरती कोणाला सबस्क्राईब करायची सांगायची गरज येत नाही. चला परत सांगतो, काही कमेंट असतील तर कमेंट करा, की तुमचे डाऊट असतील तर नक्कीच तुम्हाला मी त्याच्याबद्दल माहिती देईल. मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.